राम राम मंडळी. हाई कविता आमना मोहनदादा कौळीथकरेसनी अहिराणी कविता आहे. तीनं शीर्षक आहे लुच्ची लबाडी ना से देव. तर चला ऐकूयात की लुच्ची लबाडी ना से देव, नाव तुनं ते गाजस, भूमी माय जाई तिसी, पाणी काबनी पाजस. 20 दिनना जाया मकी अजून फुटेल कोंब नाही. 20 दिनना जाया मकी अजून फुटेल कोंब नाही. नुसता गरजस रे तू, तुनी येवानी बोंब नाही. कथा कोल्ला कथा वल्ला पडी तू बी टाई टाई. कथा वल्ला कथा कोल्ला पडे तू बी टाई टाई. गय बिवार ते वाया लिंथरे जीव बाई बाई. भोया मना शेतकरी दुःख कोणले ते सांगी. भोया मना शेतकरी दुःख कोणले ते सांगी. झाया अन्याय त्यावर न्याय कोण पै मागी. तकदीर आजमाये शेतकरी राजा की तकदीर आजमाये घाम गाई लाये जोटा. तकदीर आजमाये घाम गाई लाये जोटा. लुच्ची वती सरकार झाया तू बी अते खोटा. लुच्ची वती सरकार झाया तू बी अते खोटा. नको लेऊ तयतया त्यांनी हाय तुले लागी. नको लेऊ तयतया त्यांनी हाय तुले लागी. वही जाती नवेदा शेतकरी बागी बागी. वही जाती नवेदा शेतकरी बागी बागी. काव खेळतीन खेती काय बचस हातमा. काव खेळतीन खेती काय बचस हातमा. निय देखी झुलस रे तू बाई टाकस रातमा. निय देखी झुलस तू बाई टाकस रातमा. मजा मारस फुकट्या बरकत नाही कष्टाले. मजा मारस फुकट्या बरकत नाही कष्टाले. देव से तू दुजा भावना हात लावस उष्टाले. देव से तू दुजा भावना हात लावस तू उष्टाले. तर मंडळी, ही कविता आमना मोहनदादा कौळीथकरेसनी, अहिराणी कवी त्या आणि भलता गोड गयाना कवी आहेत. तर हाई त्यासनी कविता तुमले कशी वाटणी नक्की सांगा. धन्यवाद.